अखेर नाराज झालेले ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांची काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या संयुक्त शिष्टमंडळानं केलेली मनधरणी यशस्वी ठरली. काँग्रेस पक्षात सक्रिय होण्याची तयारी खरटमल यांनी दर्शवली.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्यानंतर सुधीर खरटमल यांनी 1.5 वर्षापूर्वी आपल्या वाढदिवसाचा मुहूर्त साधून काँग्रेस शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी त्यांनी आपली नाराजी रोखठोक शब्दात प्रकट केली होती. त्यानंतर खरटमल हे पक्षीय राजकारणात सक्रिय नव्हते. मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या प्रत्येक कार्यक्रमाला ते हजेरी लावत होते. त्याचबरोबर काँग्रेसचे कार्यकर्तेही वेळोवेळी सुधीर खरटमल यांची भेट घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेत होते. दरम्यानच्या काळात सहकार मंत्री सुभाष देशमुख, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे यांच्यासह इतर पक्षातील नेते मंडळींचीही विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं भेट झाली. काहींनी आपल्या पक्षात येण्याची ऑफरही सुधीर खरटमल यांना दिली होती. खरटमल हे काँग्रेसमध्येच राहणार की भाजप सेनेमध्ये प्रवेश करणार याबाबत उलटसुलट चर्चा झडत होत्या. परंतु सुधीर खरटमल यांनी कोणतीही भूमिका स्पष्ट न करता मी जिथं आहे तिथं समाधानी आहे असं सांगत मौन बाळगलं होतं. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षातून नाराज होऊन बाहेर पडलेल्या नेते मंडळींना आणि कार्यकर्त्यांना पुन्हा पक्षात घेऊन त्यांना पुन्हा सक्रिय करण्याची मोहीम काँग्रेसतर्फे सुरू करण्यात आली. 15 दिवसांपूर्वी सात रस्ता परिसरात वीरशैव संत कक्कय्या महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना सुधीर खरटमल यांनी जाहीर केलं होतं की मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आमदार होण्यासाठी आपण केलेल्या प्रयत्नांना यश येत आहे. सोमवारी सायंकाळी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले आणि राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष संतोष पवार यांच्यासह दोन्ही पक्षातील शिष्टमंडळानं थेट सुधीर खरटमल यांच्या संपर्क कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष भेट घेतली आणि पुन्हा पक्षात सक्रिय होण्याची विनवणी लेखी पत्राद्वारे केली.
सुधीर खरटमल हे माझे जवळचे मित्र आहेत. एक 8 दिवसापासून त्यांच्या माझे प्रत्येक गोष्टीवर चर्चा होती. चर्चेतून सुधीर खरटमल साहेब परत काँग्रेस पक्षात सक्रिय कामासाठी आणि आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ते परत काँग्रेस पक्षात सक्रिय झालेले आहेत, आता झालेले आहेत असं डिक्लेअर करतो. आणि याच्या पुढं त्यांनी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये शिंदे साहेबांचा प्रचार करण्यासाठी सक्रिय राहतील.
सोलापूर शहरामधील सुधीर खरटमल हे मोठे व्यक्तिमत्व आहे, ते नेते आहेत काँग्रेसचे.
काही काळासाठी ते बाहेर होते. आज काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाशजी वाले साहेबांनी त्यांना स्वगृही परत आणण्यासाठी जो पुढाकार घेतला त्याचा आम्हाला आनंद होतोय. निश्चितच खरटमल साहेब काँग्रेस पक्षामध्ये आल्यानंतर आघाडीची ताकद वाढणार आहे. त्यांच्या संघटन कौशल्याचा काँग्रेस पक्षाला निश्चितच फायदा होईल. ते अगोदर नेते होते आणि यापुढे नेते म्हणूनच ते काँग्रेस पक्षात काम करतील. त्यांना तोच मान सन्मान मिळेल आणि त्यांचं आघाडीमध्ये काँग्रेसमध्ये ते आले असले तर आघाडीमध्ये आम्ही त्यांचं स्वागत करतो.
या विनंतीला मान देऊन सुधीर खरटमल यांनी काँग्रेस पक्षात सक्रिय होण्याची तयारी दर्शवली. त्यांच्या सक्रिय होण्यामुळं पक्षकार्याला आणखी मजबूती प्राप्त होणार आहे. कार्यकर्त्यांमध्येही नवीन जान येणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक बूथची, गल्लीबोळातील कार्यकर्त्यांची खडानखडा माहिती असलेले सुधीर खरटमल हे तात्या कोठे यांच्यानंतर वेल प्लॅनर नेते आहेत. त्यांच्या हाती जर सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचार यंत्रणेचं नियोजन सोपवलं तर निश्चितच ते लाभदायी ठरणार असं कार्यकर्त्यांचं मत आहे.
झालं त्यानंतर मी थोडं नाराज होऊन साईडला गेलो होतो. मात्र आज परिस्थिती अशी आहे की शिंदे साहेबांना निवडून आणणं ही सोलापूर शहराची काळाची गरज आहे, पार्टीची गरज आहे. शरद पवार, शिंदेसाहेब ही मंडळी देशाचं राजकारण मोठ्या प्रमाणात करतात. त्यांची सोलापूर शहराला गरज नाही तर महाराष्ट्राला, देशाला गरज आहे. आणि मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये जवळपास मोदी सरकारच्या योजना फक्त आल्या, मात्र योजनाचा कुठेही थारा लागला नाही. आणि आता कम्युनिकेशनच्या गॅपमध्ये प्रश्न असा आहे की लहान लहान मुलं जी आहेत, 21 वर्षाची, 25 वर्षाची मुलं, ही सगळे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह झालेली आहेत. त्यांना जवळ करून त्यांना आपण केलं पाहिजे. मी अलीकडच्या ह्या 17-18 महिन्याच्या काळामध्ये निराळ्या कॉलेजमधून, निराळ्या मुलांच्यामधून बसणं उठणं बघितलं तर असं वाटतं की थोडंसं मला वेगळ्या पद्धतीने काम करावं लागेल, म्हणून मी आता सुरू केलं आहे. मी गेली 8-10 दिवस काम करत होतो, मात्र अध्यक्षांना माझं बोलणं व्हायचं, मात्र त्या पिरियडमध्ये आचारसंहितेचा पण गोंधळ असल्यामुळं आम्हाला ते काही लवकर फास्ट करता आलं नाही. त्यात ते होईल असं मला वाटतं. मात्र ह्यांची गरज सोलापूर शहराला आहे म्हणून, आणि मलाही वैयक्तिक असं वाटतं की जे कार्यकर्ते इकडे शहराभर बघतात त्यांना एकत्र करून आपण पुढील कार्याला सुरुवात करावी. कारण की राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आपली आघाडी आहे, आम्ही मिळून काम करून मी त्यांच्यावर आहे. मी माझ्याकडे संतोष पवार जे आले त्यांचंही स्वागत करतो, आमचे शहराचे अध्यक्ष त्यांचंही स्वागत करतो. आणि गुन्ह्यागोविंदांनी जेवढं काही म्हणून काम करता येईल तेवढं मी निश्चित काम करेन.